नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आपल्या घराची प्रगती होण्यासाठी, संपत्ती वाढण्यासाठी तेवीस महत्त्वपूर्ण टिप्स. आपल्या जीवन पद्धतीमध्ये आपण ज्या वास्तूमध्ये राहतो त्या वास्तूला खूप महत्त्व आहे. वास्तूतील स्पंदने तेथे राहणाऱ्या लोकांच्या जीवनात सकारात्मक अथवा नकारात्मक बदल करू शकतात. वास्तूतील सकारात्मक वातावरण घरातील लोकांना आनंदी तर ठेवतेच, शिवाय घरामध्ये येणाऱ्या धनसंपत्ती, पैसा यामध्ये देखील वाढ करू शकते. आपण राहत असलेल्या वास्तूमध्ये सकारात्मक बदल करून धन आणि समृद्धी वाढवण्यासाठी असे कोणते उपाय आहेत ते आपण आज पाहूया. नंबर एक, मुख्य दरवाजाजवळ घोड्याची नाल अशा पद्धतीने लावा की त्याचं टोक वरच्या दिशेला राहील. घोड्याची नाल चांगली ऊर्जा खेचते असे म्हटले जाते. नंबर दोन, उत्तर दिशेला तोंड करून जेवल्याने घरात धनसंपत्तीचे आगमन होते. घरातील मुख्य सदस्याने नेहमी उत्तर दिशेला तोंड करून जेवावे. नंबर तीन, घरामध्ये फिश टँक किंवा पाण्याचा छोटा झरा असणारे शोभेचे धबधबे ठेवणे अतिशय शुभ मानले जाते. घरात अशा प्रकारचा पाण्याचा आवाज असेल तर ते शुभ संकेत असतात. नंबर चार, घराच्या आग्नेय कोपऱ्यात मोरपीस लावल्याने घराच्या उत्पन्नात वाढ होते. तसेच घरात अचानक कोणतीही पीडा देखील येत नाही. नंबर पाच, करिअरमध्ये प्रगती होण्यासाठी घरात उडणारे पक्षी, उडणारे विमान, रेसिंग बाईक किंवा क्षितिज दर्शवणारे पेंटिंग शुभ मानले जाते. नंबर सहा, बांबूचे रोपटे घराच्या दक्षिण पूर्व आग्नेय दिशेला लावावे, कारण या दिशेला बांबूचे रोप लावल्याने घरात सुख शांती टिकून राहते. तसेच यामुळे घरामध्ये धनाचे आगमन देखील होते. नंबर सात, श्री गणेशाची मूर्ती फोटो घराच्या उत्तर पूर्व किंवा ईशान्य दिशेला ठेवावी. यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा येते. नंबर आठ, वास्तुशास्त्रानुसार रात्री झोपण्यापूर्वी स्वयंपाकघरामध्ये एक लहान पाण्याची बादली भरून ठेवावी. असं केल्यास व्यक्तीवर कर्ज राहत नाही, तसेच त्याची आर्थिक परिस्थिती देखील सुधारते. नंबर नऊ, एकाच देवांच्या मूर्ती एकमेकांसमोर ठेवू नयेत. असे केल्याने उत्पन्नाची साधने कमी आणि खर्च जास्त होतो. नंबर दहा, घराचा आग्नेय कोपरा म्हणजे दक्षिण पूर्व दिशेला रोज सायंकाळी कापूर जाळल्याने धनवृद्धी होते, शिवाय आर्थिक समृद्धी कायम राहते. नंबर अकरा, लिव्हिंग रूम कुटुंबियांच्या फोटोंनी सजवली तर एकमेकांविषयी स्नेहभाव जागरूक होऊन चांगले बंध निर्माण होतात. नंबर बारा, जीवनात नाव, कीर्ती आणि मान सन्मान मिळवायचा असेल तर घराच्या दक्षिण दिशेला धावणाऱ्या घोड्यांचे चित्र लावा. यामुळे तुमची जीवनात झटपट प्रगती होईल आणि तुमच्या कामाचे कौतुक देखील होईल. नंबर तेरा, उत्तर दिशा ही धनसंपत्तीचा मालक असणाऱ्या कुबेराची दिशा मानली जाते. या दिशेचा शासक कुबेर आहे अशी मान्यता आहे. त्यामुळे या दिशेच्या शक्ती सक्रिय करण्यासाठी घरातील उत्तर दिशेला लॉकर किंवा पैसे संपत्ती ठेवण्याचे कपाट डिझाईन करावे. या लॉकरची किंवा कपाटाची दार उत्तर दिशेला उघडतील अशी रचना करावी. नंबर चौदा, घरातील उत्तर दिशेला निळा अथवा पिवळा रंग द्या. घरातील पूर्व, उत्तर या दिशांना मोकळी जागा असावी. त्यामुळे सकारात्मक लहरींमध्ये कोणताही अडथळा न येता घरामध्ये भरपूर धनसंपत्ती प्रवेश करते. नंबर पंधरा, घराचे प्रवेशद्वार उत्तर किंवा पूर्व दिशेला असावे. या दोन्ही दिशांमधून धनसंपत्ती घरामध्ये प्रवेश करते. त्यामुळे प्रवेशद्वारासमोर कोणताही अडथळा नसू नये. नंबर सोळा, घराच्या प्रवेशद्वाराजवळ दर्शनी भागात कोणतेही देवीचे चित्र असावे. तसेच घराचे प्रवेशद्वार स्वच्छ, कोणताही अडगळ नसणारे आणि सुशोभित केलेले असावे. नंबर सतरा, वास्तूनुसार जर घरात दक्षिण दिशेला औषधं ठेवली जात असतील तर कुटुंबातील सदस्य छोट्या छोट्या आजारात सुद्धा औषध घेणे योग्य समजतात. यासाठी दक्षिण दिशेला औषधं ठेवू नये. नंबर अठरा, घरामध्ये मनी प्लांट ठेवणे अतिशय शुभ मानले जाते. ते घरात उत्तर दिशेच्या कोपऱ्यात असावे. तसेच घरात निरनिराळ्या फुलांच्या फुलदाण्यांचेही सुशोभीकरण केलेले असावे. त्यामुळे वास्तूमध्ये शुभ स्पंदने निर्माण होतात. नंबर एकोणीस, घरातील एखादा नळ गळत असणे हे हळूहळू वित्तीय हानी असल्याचे लक्षण मानले जाते. त्यामुळे घरातील सर्व नळांची काटेकोरपणे तपासणी करून पाणी गळत असेल तर ताबडतोब दुरुस्त करून घ्यावे. नंबर वीस, पाण्यात ठेवलेले धातूचे कासव, बुद्धाची मूर्ती किंवा गणपतीची बसलेली मूर्ती हे घराला स्थिरता देतात. तसेच घरात सकारात्मक वातावरण निर्माण करतात. नंबर एकवीस, तसेच घरात शांतता आणि आनंद निर्माण होईल असे वातावरण निर्माण करण्यास देखील मदत करतात. त्यामुळे अशा मूर्ती घरात जरूर ठेवाव्यात. नंबर एकवीस, वास्तूत काही दोष निर्माण झाल्याची शंका आली तर सहा किंवा आठ पोकळ पाईप असणाऱ्या वीडचिमचा वापर करा. वाऱ्यावर डोलत रुंजुणाऱ्या या वीडचिममुळे सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. नंबर तेवीस, घराच्या प्रवेशद्वाराला उंबरा जरूर असावा. प्रवेशद्वाराजवळ तुळस किंवा एखादे फुलाचे झाड असावे. अशी झाडे सकारात्मक स्पंदने पकडून ती घराकडे प्रस्थापित करतात. त्यामुळे अशा झाडांचे दारात असणे अतिशय शुभ मानले जाते.
तर मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला आजची ही छोटीशी माहिती कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल.